अमेरिका आणि रशिया यांच्यातील राजकीय युद्ध, भारतीय कंपन्यांचे तिसऱ्या तिमाहीचे संभाव्य निकाल यामुळे भारतीय शेअर बाजारात अस्थिरता आहे. गेल्या आठवडाभर शेअर बाजारात घसरण होत असून आज सेन्सेक्स 604 अंकांनी खाली आला तर निफ्टी 193 अंकांनी घसरलाय. गेल्या 5 दिवसात सेन्सेक्समध्ये 2200 अंकांची घसरण झाली आहे. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदारांमध्ये सध्या तरी भीतीचं वातावरण आहे. रशियाकडून तेल खरेदी करणाऱ्या देशांवर 500% टेरिफ लावू या अमेरिकेच्या धमकीचे अनेक परिणाम होऊ लागलेत, कारण भारतासाठी सुद्धा हा इशारा धोक्याचा मानला जातोय. दुसरीकडे देशातील मोठ्या कंपन्यांचे तिसऱ्या तिमाहीचे निकाल लवकरच जाहीर होतील, त्याबद्दलही नकारात्मक भावना आहे. तर विदेशी गुंतवणूकदारांकडून विक्रीचा जोर कायम आहे. या सगळ्याचा परिणाम म्हणून या आठवड्यात भारतीय शेअर बाजारात घसरण सुरू आहे. आज सलग पाचव्या दिवशी घसरणीचा ट्रेंड कायम राहिला. आज 604 अंकांची घसरण होऊन सेन्सेक्स 83,576 वर आला, तर निफ्टी 193 अंकांनी खाली येऊन 25,683 अंकांवर बंद झाला. गेले 5 दिवस शेअर बाजारात घट होत असून सेन्सेक्स 2200 अंकांनी खाली आलाय. त्यामुळे गुंतवणूकदारांचं मोठं नुकसान झालंय.